नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षणवेध या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी मॅडम आपले स्वागत करत आहे. आजच्या या लेक्चरमध्ये आपण बी एडच्या प्रथम वर्षातील महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे बालपण आणि वाढते वय यामधील काही महत्त्वाचे प्रश्न आजच्या या लेक्चरच्या स्वरूपात आपण घेणार आहोत. कालही एक लेक्चर टाकलेलं होतं की ज्यामध्ये मी सांगितलं होतं की शैशवावस्था आणि शैशवावस्थेमध्ये असणाऱ्या विविध टप्पे याविषयी माहिती आपण तिथे घेतलेली होती. आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहेत वाढ म्हणजे काय किंवा विकास ही संकल्पना स्पष्ट करा. तुम्हाला प्रश्न येऊ शकतो की वाढ म्हणजे काय ते लिहा किंवा विकास ही संकल्पना स्पष्ट करा. सहसा आपण पाहतो की वाढ आणि विकास हे आपण हे दोन्ही शब्द आपण एका संकल्पनेसाठी वापरतो, पण ते वेगवेगळे आहे, ते आज आपण या लेक्चरच्या स्वरूपातून पाहणार आहोत. तर बघा, प्रश्न कसा येतो किंवा त्याच्यावर वस्तुनिष्ठ स्वरूपात प्रश्न कसे येतात तेही तुम्हाला इथे मी सांगणार आहे. वाढ व विकास या संज्ञा सामान्यतः समान अर्थाने वापरल्या जात असल्या तरी त्यांच्यात भिन्नता आहे. तुम्हाला आता मी सांगितल्याप्रमाणे वाढ म्हणजे नेमकं काय आता ते आपण समजून घेऊया. बघा, वाढ ही संज्ञा व्यक्तीच्या शारीरिक वाढीशी निगडीत आहे. म्हणजे शारीरिक वाढ, उंची, वजन ह्याच्याशी वाढी ह्याच्याशी संलग्नित वाढ ही संज्ञा आहे. फ्रँक या मानसशास्त्राच्या मते पेशीयुक्त गुणाकार म्हणजे वाढ होय. हा मुद्दा लक्षात असू द्या. प्रश्न वस्तुनिष्ठ स्वरूपात विचारला जातो. पेशीयुक्त गुणाकार किंवा पेशीयुक्त गुणाकार म्हणजे वाढ अशी व्याख्या कोणी केलेली आहे, तर तुम्हाला लक्षात आलं पाहिजे फ्रँक. वाढ म्हणजे परिमाणात्मक व मोजता येईल असा बदल होय. शरीराचे वजन व आकारमान वाढते ते आपणास मोजता येते. वाढ ही उंची, वजन यांच्याशी निगडीत असते. वाढ ही आहार आणि पोषण यामुळे घडते. शारीरिक वाढीमध्ये हृदयाचे आकारमान वाढते, वजन वाढते, हाडांची लांबी वाढते. या सर्व गोष्टींची समावेश गोष्टींचा समावेश आपण वाढ या संज्ञेत होतो. वाढ ही एका विशिष्ट अवस्थेला येऊन स्थिर होते. शारीरिक वाढीबरोबर मानसिक वाढही होते. मेंदूची मानसिक वाढ झाली की वेदना क्षमता वाढते, स्मृतिक्षमता वाढलेली असते. वाढ हा शब्द सामान्यपणे आकाराने मोठा होणे व वाढणे या अर्थाने वापरला जातो. तर तुम्हाला वाढ ही संकल्पना क्लिअर झालेली असेल. वाढ कशा बाबतीत असते? उंची आहे, वजन आहे, हाडांची वाढ वाढ आहे, मेंदूची वाढ आहे, हे सर्व गोष्टी कशात येतात तर वाढ या संज्ञेमध्ये येतात. त्यानंतर आपण वाढ विषयी माहिती पाहिली, आता विकास या संकल्पनेविषयी माहिती आपण इथे पाहणार आहोत. बघा, विकास म्हणजे काय? विकास ही संज्ञा वाढ या संज्ञेपेक्षा अधिक व्यापक असून तिच्यात शारीरिक वाढीबरोबर मानसिक व बौद्धिक उन्नतीचा समावेश अपेक्षित असतो. थोडक्यात विकास म्हणजे वाढ आणि बदल यांनी निर्माण केलेल्या घटकांचे संघटन होय. मानव प्राणी आयुष्यभर बदलत असतो, त्याचा सतत विकास होत असतो. हरलोक यांच्या मते पक्वता व अनुभव यांच्या संयुक्त परिणामाने होणारे क्रमबद्ध व प्रगतिकारक बदल म्हणजे विकास होय. यावरून विकास हा गुणात्मक व क्रमबद्ध असतो. प्रत्येक व्यक्तीचा विकास सारखा असतो का? नाही. प्रत्येक व्यक्तीचा विकास हा सारखा नसतो. विकासाचा परिणाम सर्व घटकावर होत असतो असे म्हणता येईल. विकास हा शब्द आपणास गुणधर्मात होणाऱ्या बदलांची जाणीव करून देतो. विकासातील बदल हे सुधारात्मक असतात. मेंदूची वाढ झाली की स्मरणशक्ती वाढते आणि निर्णय क्षमता सुधारते. हे विकासात्मक बदल हो. आता तुमच्या लक्षात आहे वाढ म्हणजे काय आणि विकास म्हणजे काय, या दोन्ही संकल्पना तुम्हाला क्लिअर झाल्या असतील. छोटासा व्हिडिओ आहे पण याच्यावर तुम्हाला हमखास पेपरमध्ये प्रश्न विचारला जातो.